शपथविधीच्या दिवशी eknath shinde यांच्याबरोबर असा काही खेळ झालाय ज्याची चर्चा आता मात्र सर्वत्रच होते. शपथविधीच्या दिवशी सर्व महाराष्ट्रातील लोकांच्या मनामध्ये सस्पेन्स होता, eknath shinde शपथविधीला जातील का आणि गेल्यानंतर कोणत्या मंत्रिपदाची शपथ घेतील. स्टेजवरती जर नोटीस केलं तर सर्वात जास्त eknath shinde नाराज दिसत होते. त्यांच्या चेहऱ्यावरती आणि त्यांची बॉडी लँग्वेज हे दाखवत नव्हती की ते या शपथविधीला स्वतःच्या मर्जीने आले आहेत. जी काही शपथविधी झाली, जी काही eknath shinde यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, ही जसं काही भाजपची एक बळजबरी होती. त्यांच्या बॉडी लँग्वेज आणि त्यांच्या चेहऱ्यावरून ठामपणे समजत होतं. eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच महाराष्ट्रातील जनतेच्या मनातील तो सस्पेन्स देखील संपला. आपण जर eknath shinde यांच्या चेहऱ्याकडे जरा नोटीस केलं आणि त्यांची बॉडी लँग्वेज जरा नोटीस केली तर क्लिअरपणे समजतंय शिंदे या शपथविधीला येणार नव्हते आणि त्यांना ही शपथविधी घ्यायची नव्हती. त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या चेहऱ्यावरती आनंद होता, परंतु त्या ठिकाणी मात्र एकनाथ शिंदेच्या चेहऱ्यावरती आनंद नव्हता. याशिवाय अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस आजूबाजूलाच बसले होते, परंतु eknath shinde मात्र या दोघांपासून दूरवरती बसले होते. एका बाजूला देवेंद्र फडणवीस, अजित पवार गप्पा मारण्यामध्ये दंग होते, तर दुसरीकडे eknath shinde एकदम गुमसुम बसले होते. पुन्हा एकदा पहा, eknath shinde जेव्हा शपथ घेतात तेव्हा त्यांच्या आवाजातून आणि त्यांच्या बोलण्यामधून काय स्पष्ट होते.
श्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे.
गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
या फोटोमध्ये क्लिअर समजते eknath shinde हे स्वतःच्या मर्जीने शपथ घेत नव्हते. याशिवाय आणखीन एक फोटो viral होतोय. या फोटोमध्ये बघा, eknath shinde कदाचित अमित शहा यांना नमस्कार करत असतील, परंतु अमित शहाने एकनाथ शिंदेकडे लक्ष देखील दिलं नाही. शिंदे साहेबांना बघून एकच दुःख होतंय, जसं काय शिंदे साहेब मनामधून खचलेत आणि हारलेत. eknath shinde ज्यांना मानतात ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. ते नेहमी म्हणायचे, महाराष्ट्र कधी दिल्ली पुढे झुकला नाही आणि कधी झुकणारही नाही. स्टेजवरती बऱ्याचशा अशा काही घटना होऊन गेल्या, त्यामध्ये लोकांनी कदाचित eknath shinde यांना नोटीस केलंच नाही. या व्हिडिओमध्ये बघा, नरेंद्र मोदी शिंदे यांच्या बाजूने जातात आणि समोर जाऊन देवेंद्र फडणवीस यांना अभिनंदन करतात, पण त्यावेळेस मात्र eknath shinde यांना अभिनंदन केलं नाही. देशाचे पंतप्रधान यांनी चक्क eknath shinde यांना इग्नोर केल्याचं समजतंय. असं कुठेही होत नाही. आपण कधीही बघा, आपण एखाद्या ठिकाणी उभा आहे आणि आपल्या बाजूला कोणीतरी आपल्याच गटामधील महत्त्वाचा व्यक्ती उभा आहे, तर आपण त्याला कधी इग्नोर करतो का? आणखीन एक फोटो बघा, या फोटोमध्ये eknath shinde एकटेच बसलेले दिसतात आणि त्यांचा चेहरा पहा कशा प्रकारे पडलेला दिसतोय. पूर्ण शपथविधी झाल्यानंतर मोदींनी शिंदेबरोबर हात मिळवला, जेणेकरून ते फोटोमध्ये viral होईल. शिंदे साहेबांवरती असा कोणता दबाव टाकलाय भाजपनी की शिंदे साहेबांनी इच्छा नसताना देखील उपमुख्यमंत्री पद घेतलंय. आता सांगण्यात येतंय शिंदेला गृह खातं देखील दिलं जाणार नाही. म्हणजे याचा अर्थ एकच झाला, ज्यावेळेस भाजपला शिंदे साहेबांची गरज होती त्यावेळेस शिंदे साहेबांच्या पुढे पुढे केलं आणि आता गरज संपली तर शिंदेंना दूर ढकललं. महाराष्ट्रातील बरीचशी जनता eknath shinde यांना मानते. या शपथविधीनंतर शिंदे यांच्या गटातील आमदारांनी नाराजी देखील व्यक्त केली आहे. जेव्हा देवेंद्र फडणवीस यांना विचारलं गेलं तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले, प्रत्येक गटामध्ये असे कार्यकर्ते असतात जे नाराज होतात, त्याला आपण काही करू शकत नाही. eknath shinde हे धर्मवीर आनंद दिघे आणि बाळासाहेब यांना आदर्श मानतात. शिंदे साहेब भाजपचं का ऐकून घेताय, का स्वतःला पाहिजे ते पद घेत नाहीये? भाजप सरकारने त्यांच्यावरती काय असे उपकार केले जेणेकरून शिंदेंना इच्छा नसताना देखील शिंदेंना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी लागली. शपथविधीच्या दिवशी eknath shinde यांचा चेहरा सर्वच काही सांगून.